अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
आज शहरात तणाव निर्माण झाला. याप्रकरणी पांढरी खानापूर गावात शांतता आहे. पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. आम्ही विनंती करतो की दोन्ही गटाने शांतता राखण्यात सहकार्य करावं. गाव सोडताना महिलांना समोर करून गाव सोडून त्यांना बाहेर काढण्यात आले. महिला असल्याने आम्ही दोन पावले मागे आलो. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी ज्यांनी कायदा मोडला त्यांची ओळख पटवून पाच महिला पोलीस जखमी झाले आहेत, दोन गंभीर जखमी झाले आहेत. महानगरपालिका कर्मचारी पण जखमी झाले आहेत. पोलिसांनी वारंवार शांतता राहण्याचे आवाहन आम्ही सतत तीन दिवस सांगत गेलो. अखेर त्यांनी आयुक्त कार्यालयाचं गेट तोडण्याचा प्रयत्न केला तेव्हा आम्हाला हे पाऊल उचलावं लागलं. जिल्हाधिकारी गावात आम्ही बैठक घेऊ आणि लोकांची समजूत काढू. बाहेरील लोकांनी भडकण्याचे काम केलं, त्यांना शोधण्याचं काम केलं जाईल आणि कारवाई केली जाईल. आता प्रशासनाची भूमिका कठोर राहणार आहे, कारवाई केली जाणार. सर्व लोकांनी शांतता ठेवली पाहिजे, कायदा हातात घेऊ नये. उद्या दोन्ही गटाच्या लोकांना बोलावून घेऊन बैठक घेणार आहोत. जे कोणी संबंधित आहे त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
आपण म्हटलं ना आता तोडगा निघाला होता म्हणून.
बैठक घेणार गावामध्ये.
हां, त्यांचा तोच विषय होता आहे की आता नऊ तारखेला पालकमंत्र्यांच्या समोर मीटिंग झाली, त्यांनासुद्धा तोडगा निघाला होता, तोड मार्ग काढला होता आणि त्याच्यानंतरही काही दोघा दोन्ही गटामध्ये आपसात कॉम्प्रोमाइज झाला नाही. यासाठी आता त्यांचीच मागणी होती की दुसऱ्या पक्षाला बोलवा तुम्ही आणि हे पक्ष रेडी आहे. तर त्याच्यासाठी हे तोडगा तोडगा काढला होता की उद्या गावात मीटिंग घेतली जाणार आहे, गावात दोन्ही पक्षाला बोलावलं जाणार आहे आणि प्रशासनतर्फे प्रयत्न केला जाणार आहे आणि असा लेखीसुद्धा त्यांना देण्यात आला होता. आता सी ओ जिल्हा परिषदचा सुद्धा तसा आदेश आहे की कारण की वाद खूप निर्माण झाला होता आणि ह्याच्यात खूप टेन्शन्स वाढले होते. आता याच्यात काय रिसर केला पाहिजे, काय नियमात आहे ते आपण नंतर पुढे बघणार आहे ऑब्व्हियसली, लेकिन तात्पुरता ही परिस्थिती अजून गंभीर होऊ नये आणि कोणत्याही कोणत्याही माणसाने कायद्यात हातात घेऊ नये यासाठी अशी परिस्थिती की असा आदेश करण्यात आला होता की जे सध्या स्थिती आहे त्या स्थितीमध्ये ते स्टेटस को राहायला पाहिजे, जेणेकरून अजून काही परिस्थिती निर्माण झाली नाही पाहिजे.
दामिनी पथकचे कर्मचारी आहेत, एक पी I आहेत अवचार आमचे, त्यांनाही मार लागलेला आहे. आणि सहा कर्मचारी पोलीसचे जे ड्रायव्हर होते, जे वरुण आणि वज्र या व्हेकलचे जे पाणी मारणारे होते ते जखमी आहेत. एक गंभीर जखमी दोन आहेत, त्याच्यात त्यांना हॉस्पिटलमध्ये आता ॲडमिट केलेलं आहे आणि हेड इंजुरी स्टिचेस पडलेले आहेत, त्याच्यावरसुद्धा आणखी रेफर केलेलं आहे, ते प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पाठवले आहेत. कायदा जिन्होंने मो ज्यांनी कायदा मोडलेला आहे आणि कायदा पोलीस वारंवार त्यांना शांतताचं आवाहन करत होते, आपल्या माध्यमातून सुद्धा आपणही दाखवलेलं आहे. मागच्या तीन तासापासून त्यांना शांतता राहण्याचं आवाहन केलं आहे आणि ज्यावेळेस तोडगा निघाला ऑफिसमध्ये, ते तोडगा वाचण्यासाठीच शिष्टमंडळ बाहेर निघालं होतं. पण त्याच्यापूर्वीच काही लोकांनी जे आहे ते जे पोलिसांचं कडं मोडला, गेट तोडून आतमध्ये शिरले आणि जे व्हायलंट मॉब जर मध्ये शिरला आणि कार्यालयामध्ये काही अनुचित प्रकार घडला असता तर त्याकरिता जे आमचे पोलीस फोर्स होता तिथे त्यांनी बळाचा वापर योग्य तो केलेला आहे आणि मॉबला डिस्पर्स केलं.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.